आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.
अंबरनाथमध्ये एका सहा वर्षीय चिमुकलीचा तेवीस वर्षीय नराधमाने विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरातील लोकांनी त्याला बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केले. अंबरनाथच्या पूर्व भागातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पीडित सहा वर्षीय मुलगी आणि तेवीस वर्षीय आरोपी एकाच परिसरात राहण्यास आहेत. शनिवारी सायंकाळच्या सुमारास पीडित मुलगी रस्त्यावरून एकटी जात असल्याचं पाहून या नराधमाने तिला आपल्यासोबत नेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे घाबरलेली मुलगी रडू लागल्याने परिसरातील लोकांचं त्याकडे लक्ष गेलं. यानंतर लोकांनी या नराधमाला पकडून त्याला बेदम चोप दिला आणि पोलिसांना पाचारण करत त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. या घटनेप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी विनयभंगासह पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून या नराधमाला बेड्या ठोकल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज एक पोक्सो ॲक्ट आणि बी एन एस शहाण्णव प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. एका पीडितेसोबत जे काय प्रकार घडला त्या गुन्ह्यातील आरोपीला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे. पीडितेसोबत हात लावलेला होता संशयिताने, त्यावरून तिथल्या लोकांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्यानंतर त्या त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेला आहे आणि पीडितेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.